नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करावे व दररोजचे बाजारभावचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉन प्रेस करावा व तसेच चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करावी. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, आजचे कांदा बाजारभाव तसेच उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. जुन्नर ओतूर 1200 ते 2100, सरासरी 1600 रुपये. पैठण 300 ते 2200, सरासरी 1900 रुपये. कोपरगाव 500 ते 1700, सरासरी 1450 रुपये. पारनेर 300 ते 2100, सरासरी 1550 रुपये. भुसावळ 800 ते 1300, सरासरी 1000 रुपये. वैजापूर शिऊर 450 ते 1700, सरासरी 1450 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कडा 200 ते 1800, सरासरी 1100 रुपये. रामटेक 1400 ते 1600, सरासरी 1500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.